कोकण म्हणजे काय? कोकण म्हणजे काय? कोकण माझ्या आठवणीतला कोकण, मन प्रसन्न करणारा कोकण, अथांग समुद्र म्हणजे कोकण, नारळी पोपळीच्या बागा म्हणजे कोकण, मुसळधार पाऊस म्हणजे कोकण, हिरवीगार भाताची खाचरं म्हणजे कोकण. कोकण माझ्या आठवणीतला कोकण, मन प्रसन्न करणारा कोकण. सुंदर पहाटेची सुरुवात म्हणजे कोकण, शेणाने सारवलेलं अंगण म्हणजे कोकण, मन प्रसन्न करणारं तुळशी वृंदावन म्हणजे कोकण, वासरांचं हंबरणं म्हणजे कोकण. कोकण माझ्या आठवणीतलं कोकण, मन प्रसन्न करणारं कोकण. विहिरीचं पाणी म्हणजे कोकण बरं का. आंबा, फणस, काजू म्हणजे कोकण, डोंगर दऱ्या म्हणजे कोकण, जांभूळ, करवंद म्हणजे कोकण. कोकण माझ्या आठवणीतला कोकण, मन प्रसन्न करणारं कोकण. कष्टाळू माणसं म्हणजे कोकण, आपुलकी म्हणजे कोकण, कधीही न विसरता येणारं म्हणजे कोकण, महाराष्ट्राची शान म्हणजे कोकण.